उत्तर प्रदेशमधील कानपूरमध्ये बारावफात निमित्त I love मुहम्मदचे बॅनर लावल्यावरून वाद झाला. यानंतर FIR दाखल झाल्यानंतर उत्तर प्रदेशसह देशातील अनेक शहरात मुस्लिम समाजानं आंदोलन केले. विविध शहरांमध्ये काही FIR दाखल झाले असून या प्रकरणी काहींना अटकही करण्यात आली. उत्तराखंडच्या काशीपूरमध्ये रविवारी म्हणजे 21 सप्टेंबरला I love muhammad बॅनरसह काढलेल्या मोर्चादरम्यान पोलीस आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाली. या प्रकरणी पोलिसांनी 8 जणांना अटक केली. त्यावेळी उत्तर प्रदेशमधील उन्नावमध्ये रविवारी मोर्चा काढल्यानंतर 5 जणांना अटक करण्यात आली आहे. अनेक लोकांचा आरोप आहे की पोलीस मुस्लिम समाजाला त्यांचे धार्मिक स्वातंत्र्य व्यक्त करण्यासाठी मुद्दाम लक्ष्य करतायत. मात्र कानपूर पोलिसांनी स्पष्ट केले की FIR I love muhammad banner लावल्यामुळे नव्हे, तर परंपरेने लावण्यात येत असलेल्या जागेवर तंबू न उभारता दुसऱ्याच ठिकाणी तो उभारल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला होता. उत्तर प्रदेश सरकारमधील एक मंत्र्यानेही धर्माच्या आधारावर कोणालाही लक्ष्य केलं जात नाही असं म्हटले. नक्की कानपूरमध्ये काय झालं आपण पाहूया. कानपूर पश्चिमचे DCP Dinesh Tripathi म्हणाले की रावतपूर परिसरात बारावफातची पारंपरिक मिरवणूक निघणार होती. परिसरातील लोकांनी नेहमीच्या जागेऐवजी वेगळ्या ठिकाणी तंबू लावला आणि I love मुहम्मदचा बॅनरही लावला. एका गटाने त्याला विरोध केला. नंतर दोन्ही गटांच्या सहमतीने बॅनर जुन्याच जागी लावला गेला. दिनेश त्रिपाठी यांनी दावा केलाय की FIR I love muhammad या बॅनरसाठी नाही, तर नेहमीच्या जागेऐवजी दुसऱ्या ठिकाणी तंबू लावल्यामुळे आणि मिरवणुकीदरम्यान एका पक्षाने दुसऱ्या पक्षाचे पोस्टर फाडल्यामुळे नोंदवण्यात आले होते. मुस्लिम समाजाने I love muhammad banner लावून नवीन परंपरेची सुरुवात करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा दुसऱ्या समाजाने विरोध केला. हा FIR मिरवणुकीदरम्यान तिथे तैनात असलेल्या पोलिसांकडून नोंदवण्यात आलाय. मिरवणुकीदरम्यान दुसऱ्या समाजाचे धार्मिक पोस्टर फाडण्यात आल्याचा दावाही FIR मध्ये करण्यात आलाय. कानपूरच्या रावत पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 196 आणि 299 अंतर्गत नोंदवलेल्या FIR मध्ये दोन्ही गटांमधील वैमनस्य वाढवणं आणि द्वेष पसरवण्याचा आरोप आहे. FIR मध्ये मिरवणुकीचे आयोजक आणि इतर अनेक लोकांच्या नावाचा समावेश आहे. या घटनेप्रकरणी अद्याप कोणालाही अटक केली नसल्याने कानपूर पोलिसांनी स्पष्ट केले. मिळालेल्या माहितीनुसार बॅनर लावल्यावरून 4 सप्टेंबर रोजी वाद झाला होता आणि दुसऱ्या दिवशी बारावफात मिरवणूक काढण्यात आली. मात्र FIR 10 सप्टेंबरच्या सायंकाळी दाखल करण्यात आला. कानपूरमध्ये I love muhammad बॅनरवरून वाद आणि FIR नंतर सोशल मीडियावर संताप व्यक्त करण्यात आलाय. MIMचे नेते आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी 15 सप्टेंबर रोजी कानपूर पोलिसांना टॅग करत एक्सवर पोस्ट केली, I love muhammad. Kanpur police हा गुन्हा नाही. जर तो गुन्हा असेल तर मला कोणतीही शिक्षा मला मंजूर आहे. ओवेसींनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं, तुम पर मेरी लाख जान कुर्बान या रसूल. त्याचबरोबर अनेक मुस्लिम युवकांनी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला असून अनेक शहरांमध्ये या विरोधात आंदोलनही करण्यात आले. मानवाधिकार कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार लहान सहान घटना मोठ्या करून मुस्लिमांना लक्ष्य केले जात आहे.
आणि त्यांच्या धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर दुसरीकडे काँग्रेस खासदार इम्रान प्रतापगडी प्रश्न उपस्थित करतायत की पैगंबर मोहम्मद यांच्यावर प्रेम व्यक्त केल्याबाबत गुन्हे दाखल होत असतील तर भारतातील 30 कोटी मुस्लिमांवर खटले दाखल करणार का? कारण प्रत्येक मुस्लिम पैगंबरावर जीवापेक्षा जास्त प्रेम करतो. तर दुसरीकडे सरकार आणि पोलिसांवरील भेदभावाचे आरोप नाकारत उत्तर प्रदेश भाजपचे प्रवक्ते राकेश त्रिपाठी म्हणाले की सरकार धर्म पाहून कारवाई करत नाही, जो कायदा मोडेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की फक्त मुस्लिम आंदोलकांवरच अशी कारवाई होत नाही, तर देशात दलित, आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनादरम्यानही गुन्हे दाखल झाले आहेत. पण या विषयावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.